अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. अ, मित्रांनो, जरा व्हिडिओ सोडायला मी लेटच झालो, सॉरी मित्रांनो. जर सकाळ धन मला भरपूर कामं होते, अ, जरा घरात अडचण होती, मग त्यामुळे भरपूर म्हणजे एवढी बक्कळ काम होती का ना मित्रांनो, तेवढी कंटिन्यू केली. जस्ट आता मी वालूला गेलतो पाण्याचा जार आणायला, गार पाण्याचा तो जार आणला, आता घरात ठेवला बघा मित्रांनो जार तो. जस्ट म्हटलं आता ब्लॉग तरी घेतो म्हटलं बनवायला. तर मित्रांनो अं, खूप उशीर झाला मित्रांनो, आता जस्ट साडेनऊ वाजल्यात ब्लॉग बनवायला मला. आता तुम्हाला कॅमेरा दाखवतो मित्रांनो, हो का, तुम्हाला कॅमेरा दिसत असते ना हातातल्या घड्याळाला, साडेनऊ. अं, आता जस्ट मित्रांनो ब्लॉग बनवायचं कारण म्हणजे की चला मित्रांनो, जरा हाक मारली होती घरनं म्हणून ब्लॉग मदतच कट करून गेलतो. जरा घरचे बी काम ऐकावं लागतात, हे बी करून ती घरचं बी सांभाळावं लागतंय. अं, माझ्या चुलतीने बोलवलं होतं काहीतरी पाण्याचे ज्या कॅन्ड आणलं होतं डोक्यावरती, मग उत उतरण्यासाठी गेलतो जरा हात लावायला. चला मित्रांनो, मुद मेन मुद्द्यावरती येऊ. अं, मित्रांनो, <clears throat> मी खोलला आहे व्हॉट्सअप चॅनल. आपल्या व्हॉट्सअप चॅनलला एक व्हॉट्सअप एक ॲपमध्ये एक मी चॅनल खोलला आहे, अं, त्याचं नाव आहे Akshay comedy vlogs. आता जे तुम्ही चॅनल पाहताय अं, त्याच त्याच्या त्याच नावाने तो व्हॉट्सअप चॅनल आहे. अं, तर तुम्ही बघू शकता, जसं की त्या तुम्ही डेली vlog ला तुम्ही व्ह्यूजमध्ये सपोर्ट करताय, आता दोन दोन झाले, तसेच मला डेली व्हिडिओ बघा डायरेक्ट व्ह्यूजमध्ये चांगले लाखात म्हणजे मिलियनमध्ये व्ह्यूज. आता नाही मला आता लाईकचं टार्गेट म्हणजे ठेवायचं म्हणजे ठेवायचंच आता. म्हणजे मी आजचं टार्गेट हंड्रेड लाईकचं बघू आज कोण कोण लाईक करतं व्हिडिओला, हंड्रेड लाईक कंप्लीट करा माझे टार्गेट. चला मित्रांनो, अं, मी खोलला आहे व्हॉट्सअप चॅनल, तिथं मी माझे डेली अपडेट देत राहणार. उद्या कुठला व्हिडिओ येणार आहे, अं, कुठल्या विषयावरती मी व्हिडिओ टाकणार आहे, तर तुम्हाला यूट्यूबवरती सांग सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ एंडपर्यंत बघा. उद्या कुठला व्हिडिओ ते तर टायटल जर शो करणार खाली अं, आपल्या व्हॉट्सअप चॅनलला, तर नक्की फॉलो करा मला तिथं व्हॉट्स व्हॉट्सअपला आणि व्हॉट्सअप चॅनलला. चला, एवढं सांगायचं होतं ब्लॉगमध्ये, काय विशेष नाही आज, काय लय मोठं शूट नाही. उद्या उद्या एक मोठं शूट आहे, ते ते बी घेऊ लॉंग व्हिडिओलाच. आज मला सकाळी भरपूर काम होती, अं, सकाळची कामं क कंटिन्यू केली आणि वालूला गेलो जार आणायला, गार मस्त पाण्याचा जार आणला. बाई वाजव चला, बाई वाजव चला. मित्रांनो, अं, पाणी आणलं बघा जे आरचं. चला, अं, पुढचा व्हिडिओ ती नवी फुलांच्या आवाजात तीन व्हिडिओ. चला, असेच भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार, टाटा, बाय, जय हिंद, जय भारत. आपल्या व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा, Akshay comedy vlogs. Bye.